सर्वोदय कल्याणकारी बहुउद्देशीय संस्था चंद्रपूरतर्फे युवा मंच आणि महिला मंचची स्थापना करण्यात आली. सर्वोदय कल्याणकारी बहुउद्देशीय संस्था मागील काही वर्षांपासून सामाजिक कार्य आणि लोककल्याण संबंधित उपक्रमांचे आयोजन करीत आहे. युवा वर्ग आणि महिला या संस्थेशी जुळावे आणि समाजकार्यात आपले योगदान द्यावे या उद्देशाने संस्थेतर्फे युवा मंच आणि महिला मंचाचे स्वतंत्र आयाम स्थापित करण्यात आले आहे. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणेमार्फत संस्थेच्या व्हॉट्सअप ग्रुपचे प्रारंभ आणि संस्थेला सेवा राशी समर्पित करून कार्यक्रमाचे उद्घाटन केले. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून युवा अधिवक्ता ॲडव्होकेट आशिष मुंदडा उपस्थित होते. त्यांनी उपस्थित तरुणांना योग्य मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात सर्वोदय कल्याणकारी बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष किशोर काबलिया उपस्थित होते.
हृदय में नैतिकता रहती है, तब हमारे चरित्र में सौंदर्य होता है. जब हमारे चरित्र में सौंदर्य होता है तो घर पे सुसंवाद होता है. जब हमारे घर में सुसंवाद होता है तो राष्ट्र में सुव्यवस्था रहती है और जब हमारे राष्ट्र में सुव्यवस्था रहती है तो पूरे विश्व में शांति रहती है.